चाकण भागातील मेट्रो प्रकल्प कधी सुरू होणार असा प्रश्न नागरिक विचारतायत. कारण चाकण भागातील प्रस्तावित रस्ते आणि प्रकल्प केवळ घोषणा होऊन थंड बस्त्यात जात असल्याचा येथील जनतेचा अनुभव आहे. चाकण भागातील प्रचंड वाहतूक कोंडी पाहता चाकणमध्ये तातडीने मेट्रोसारखी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था अस्तित्वात आणण्याची गरज आहे. चाकण भागातील प्रस्तावित मेट्रोमुळे पुणे मुंबई महामार्गावरील निगडी आणि पुणे नाशिक महामार्गावरील भोसरी, मोशी, चाकणला कनेक्टिव्हिटी वाढणार आहे. पुणे मेट्रोच्या स्वारगेट ते पिंपरी मार्गाचा निगडीतील भक्ती शक्ती चौकापर्यंत विस्तार होत आहे. आता भक्ती शक्ती चौकापासून मुंबई बंगळुरू महामार्गावरील किवळे, पुनावळे, ताथवडे, वाकड आणि पुणे नाशिक महामार्गावरील नाशिक फाटा, भोसरी, मोशी, चाकण मेट्रो मार्ग नेण्यासाठी वेगानं हालचाली सुरू आहेत. पिंपळे निलख मधील विशालनगर, पिंपळे सौदागर, पिंपळे गुरव मार्ग ही मेट्रो मार्गिका असणार आहे. तिचा सविस्तर प्रकल्प आराखडा म्हणजेच डीपीआर महामेट्रोनं महापालिका प्रशासनाकडे सुपूर्द केलाय. या मार्गामुळे शहरातील सुमारे पंच्याहत्तर टक्के भाग, विशेषतः पश्चिम पट्ट्यातील वाकड, ताथवडे, पुनावळे, रावेत, किवळे, मामुर्डी या भागांसह लगतची जांबे, सांगवडे, मामुर्डी, नेरे, गहुंजे, कासारसाई गावे मेट्रोने जोडली जाणार आहेत. निगडीपासून किवळे, वाकड मार्गे चाकण हा मेट्रो मार्ग सुमारे चाळीस किलोमीटर लांबीचा असणार आहे. त्यामुळे हिंजवडी पुणे मेट्रो मार्ग वाकडमधील भुजबळ चौकात आणि स्वारगेट पिंपरी मेट्रो मार्गावरील नाशिक फाटा येथे जोडला जाईल. निगडी चाकण मेट्रोचे फायदे या भागातील नागरिकांना होणार आहेत. पिंपरी चिंचवड आणि वाहन उद्योगाची पंढरी चाकण शहराची वाढती लोकसंख्या, वाहतूक आणि भविष्यातील वाहतूक कोंडी सुटण्यात यामुळे मदत होणार आहे. भक्ती शक्ती चौक ते चाकण मार्ग औद्योगिक, शैक्षणिक आणि निवासी दृष्टिकोनातून महत्त्वाचा ठरणार आहे. दैनंदिन वाहतूक कोंडी सुटून सार्वजनिक वाहतूक सेवा सक्षम होण्यास मदत होणार आहे. भक्ती शक्ती निगडी कॅनबे चौक म्हणजे तळवडे ते चाकण एमआयडीसी टप्पा पाच अशी नवीन मार्गिका प्रस्तावित करून प्रकल्प मार्गी लावला. त्यासाठी सर्वेक्षण करून आराखडा तयार करावा अशी येथील जनतेची मागणी आहे. मात्र मागील काही महिन्यांपासून चर्चेत असलेला हा प्रकल्प देखील पुणे नाशिक रेल्वेप्रमाणे बारगळला जाणार का असा प्रश्न आता नागरिक विचारतायत.